तर हे बघा आपल्याला एक चौथा आता मिळाला. टाका नाही बस, हॅलो असं बॉटल दगडी, हां नीट टाक. पण जाऊ दे पुढे. हाय हाय हाय, हे तिकडे नेशील. हे बघा तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवलं आता आपल्याला कसं बोयर भेटतं हे दुसरं. नमस्कार मंडळी, मी आर्यन जावकर तुमचं सर्वांचं Kokani Lifeच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सर स्वागत करतो. तर आज आपण आलो आहे म्हणजे काहीतरी वेगळं तुम्हाला दाखवण्यासाठी, आणि आम्ही पण आज वेगळंच करतो आहे. तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कशी वाटेल नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नसेल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला अगोदर सबस्क्राईब केलं असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. आज आपल्याबरोबर आले आहेत म्हणजे राज, आणि आज काय आणलं ते दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, ही आहे म्हणजे एक प्लॅस्टिकची बॉटल आणि ह्याला वरच्या बाजूला आहे ना असं साव बांधला आहे. पण पाणी काढण्याचं काढणं असतं ना तसं याला असं टाईप बनवून घेतलेलं आहे. आणि ह्याच्या साहाय्याने आहेत ना आपण आहेत ना बोयरं मासं पकडणार आहोत. तर बघा तुम्हाला दाखवतो आज कसे पकडणार आहेत ते. तर आहे ना ती बॉटल आहे आणि त्याला साव बांधलेला आहे आणि आपल्याला पाण्यात टाकायची आणि त्यांना चारा म्हणून आहे ना त्याच्या आतमध्ये काय टाकणार आहोत तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे आहे ते म्हणजे चपातीचं पीठ, हे आपण त्याच्यात टाकणार आहोत. तर आता दाखव. तरी बघा ही हातात घेतली म्हणजे राजने बॉटल आणि त्याच्यात एक दगड टाकायचा असा आणि थोडंसं पाणी भरून घ्यायचं आणि त्याच्यात पीठ टाकायचं. टाक जास्त जरा, टाक थोडा अजून. असं पीठ टाकलं ना आपण की ती पाण्यात एक बॉटल पद्धतशीर फेकायची आहे. तिला फेकू, थांब जरा, थांब, साफ सोडवते. टाक. तर अशी बॉटल टाकायची आहे आणि हातात साव धरून ठेवायचा आहे. आणि वेगळं म्हणजे काय होतं माहिती आहे की त्याच्यात जो बोयर मासा असतो ना त्याला आमच्या इकडे मलेट म्हणजे इंग्लिशमध्ये मलेट बोलतात त्याला. तर तो मासा आहे ना आत गेला ना बॉटलमध्ये की त्याला परत बाहेर येता येत नाही. मग तो बॉटलला जरा जरा पुढे सरकवतो, मग आपल्याला हाताला साव असतो त्यामुळे आपल्याला लगेच कळतं. त्या तसं आपल्याला कळलं ना की आपण लगेच ती बॉटल वाढायची आहे पाठी, मग त्याच्यात मासा आतमध्ये असतो, तो काय बाहेर जात नाही. तसंच आता दुसरी एक बॉटल आहे ती पण मी टाकतो. तर आहे ना आता राज आहे ना पीठ टाकतो आहे बॉटलमध्ये, बघूया आपल्याला आता भेटतं काय. तर अशी बॉटल बनवून घेतली ना की फक्त ती पाण्यात थ्रो करायची आहे, म्हणजे एकदम परफेक्ट पडली ना की त्याच्या आतमध्ये बोईट मासा आहे ना लगेच जातो.
हे बघा, अशी पाण्यात टाकून ठेवायची आहे. बघूया आता आपल्याला भेटतं काय. तर हे बघा, आपल्याला एक भेटलं बोयर आहे बाटलीच्या साहाय्याने. हे बघा, हे असे बोयरं बाटलीच्या साहाय्याने पकडली जातात. तर आता पण परत पण जाऊ दे पुढे. हाय हाय हाय, हे तिकडे नेशील. हे बघा, तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवलं आता आपल्याला कसं बोयर भेटतं हे दुसरं.
पहिलं किती मस्त, म्हणजे लॉन्ची झाल्यापासून ना.
तर हे बघा, आपल्याला आता तिसरं भेटलेलं आहे. हे बघा, साईज जरा लहानच आहे पण चांगली साईज आहे. हे बघा, आपल्याला तिसरं भेटलं आता हे. तर हे बघा, आपल्याला एक चौथा आता मिळालेला आहे. आपल्याबरोबर आहे तो म्हणजे सोहम, आणि आपल्याला हा चौथा बोईट मासा भेटला आहे. हे बघा, साईज चांगली आहे याची पण आहे. हे बघा, तर आत्ताबरोबर आपल्याबरोबर आहे तो म्हणजे सोहम. इकडचा एक पोरगा आहे, तो आपल्याला बोलला की मी तुम्हाला पकडून दाखवतो. तर त्याने आपल्याला एक आता तुम्ही बघितला ना, पकडून दाखवलं आहे. आणि बघा, परत बॉटल टाकली आहे लांब. तर बघूया आता परत भेट. तुम्ही आता बघितलात ना, आपण बॉटलच्या सहाय्याने कसे मासे पकडले आहेत ते म्हणजे बोईट मासे, मलेट. आपण ते बॉटलच्या सहाय्याने पकडले. आपण पहिल्यांदाच आलो होतो ते करण्यासाठी आणि आपल्याला ते सक्सेसफुली झालेलं आहे. तुम्ही बघितलं, आपल्याला 4 तरी भेटलेच होते. आपण परत कधीतरी येऊ आणि परत तुम्हाला असं एक चांगलासा व्हिडिओ बनवून दाखवू, ज्याच्यात आपण जास्त पकडून दाखवू. तर आपल्याला 4 भेटले आहेत ते बघा तुम्ही, ते बघा, हे 4 आहेत, चांगल्या साईजचे आहेत. बघा साईज बघा. तर एक त्याच्यात मोठा आहे, बाकी 3 चांगलेच भेटले आहेत. तर मला आजची व्हिडिओ कशी वाटली आहे ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनल नसेल नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि चॅनलला अगोदर सबस्क्राईब केलं असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. Thanks a lot.